साबुदाणा बटाट्याचे पापड करायचे तर पहिले साबुदाणा भाजून घ्यायचा व्यवस्थित.
किती किलोला किती साबुदाणा?
चांगला वाजवला.
अर्धा किलोला अर्धा किलो साबुदाणा घेतला तर दोन किलो बटाटे घ्यायचे. हे प्रमाण आहे त्याचं. असं मस्त पोकळ साबुदाणा भाजून घ्यायचा असा. हे पहा असं, हे बघ, असं भाजून घ्यायचा, बारीक करायचा.
हम्म. थांब ग.
असं पीठ करून घ्यायचं आणि चाळणीने मस्त चाळून घ्यायचं ते. हे असं जाड असं त्याच्यावर टाकून घ्यायचं.
इकडे जरा
अर्धा किलो साबुदाण्यासाठी दोन किलो बटाटे मस्त असे गाळ उकळून उकडून घ्यायचे आणि ते किसणीने बारीक करून घ्यायचे.
चांगला दिसेल.
साबुदाणा मिक्सरमधनं करून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं. आता आपण
भाजून ना साबुदाणा भाजायचा.
साबुदाणा भाजून आता आपण बटाटे बारीक करून घेऊ. बटाटे किसणीने किसून घ्यायचे. त्याच्यात आता साबुदाण्याचं पीठ टाकायचं. मिरची बारीक करून घ्यायची आपल्या आवडीनुसार. मी दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं, मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या बटाट्यामध्ये जेवढं साबुदाण्याचं पीठ बसेल त्या त्या प्रमाणात पीठ टाकत जायचं.
परत बोला. बोला परत एकजीव करून घ्यायचं असं.
हे चांगलं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. मीठ, हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी तिखटही टाकू शकता याच्यामध्ये, लाल चटणी. असं गरम पाणी, कोमट पाणी करायचं आणि ते टाकायचं. तसं त्यात साबुदाणा असतो ना, साबुदाणा थोडंसं मोठं पाणी शोषून घेतं, ते जरा घट्टसर होतं. असं नरम पीठ करायचं म्हणजे पापड आपले खुसखुशीत होतात, कडक नाही होत. आणि ते पिठाला पापडी येऊ नये म्हणून थोडंसं तेलाचा हात लावून परत ते एकजीव करून घ्यायचं.
आणि नंतर झाकून ठेवायचं ना.
आणि हे पीठ थोडं आपल्याला काढून घ्यायचं पापडासाठी आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं.
साधारण किती पाणी लागलं तुला? एक कप?
एक कप पाणी लागलं, थोडंसं एक्स्ट्रा करून ठेवायचं, कारण गार झाल्यावर परत साबुदाण्याने आपलं पाणी हे झा शोषून घेतलं तर परत थोडंसं पाण्याचा हात लावावा लागेल आपल्याला. आता बाकीचं पीठ मुरू देऊ, हे पीठ झाकून ठेवायचं. लाटी ठेवून पापडाच्या मशीनने पापड प्रेस करून घ्यायचा आणि पापड उन्हामध्ये मस्त सुकत टाकायचे.
हा बोलू.
थोडासा जाड असला तर बोटाने त्याला थोडंसं वसरवून घ्यायचं. प्रकारे आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचे पापड केलेले आहे. आता त्यांना सहा वाजेपर्यंत मस्त ऊन देऊ, नंतर आपण तळून दाखवेल मी तुम्हाला. पापड मस्त छानपैकी सुकलेले आहे. आता आपण ते तळून बघूया. किती छान पापड फुललाय आपला.
पापडाचं तेल चांगलं निथरून घ्यायचं.
अरे ऑफिस पूर्ण टीम ट्युजडेला येतो ना. म्हणजे मी मागच्या याला बोललो ना, मी म्हणलं आता हा ऑफिस एक काम कर ना, नेक्स्ट टाइम हा मग ट्युजडेच करत का मग ट्युजडेला भेटू जाऊ.
अजिबात लाल झालेले नाहीये, फुलताही छान. पापडांची साईज पहा केवढी आहे आणि पापड तळून किती मोठा झालाय.
पाहिजे तर आधी मग तुला यायचं तर ये तू थर्सडेला, संडे थर्सडेला.
आपण हे मस्त पापड आपले किती छान फुललेले आहेत बघा, मस्त झालेत ना पापड, एवढीशी सुद्धा लाल झाले नाही, काही नाही.
म्हणजे एक दोन महिने उरलं.
प्रमाण व्यवस्थित घेतलं की पापड असे छान होता. आणि तुम्हाला पापड तोडून दाखवते किती नरम झाले आपले पापड. हे पहा,
विजिट विजिट मॅनेजमेंट म्हणजे क्लायंटचा विजिट होता.
हे पहा.
जसं सीट बुकिंग आहे त्या पद्धतीचं, पण हे जरा थोडं क्लायंट लेवलला, क्लायंटच्या साठी.